चालू कर.
जगदंब जगदंब. इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे, प्रशिक्षकांचे मी सौम्या सुशांत साळुंखे मनापासून स्वागत करते. प्रति प्रचंड लेखेव सहिष्णु विश्ववंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राज्यते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणिज्य देश, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निधनाच्या दिने हिंदुस्थान होऊन गेला, वाघ नखेने अफजलखानचा पुतळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैनिकांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शुभ होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर शंभर वाघांची ताकद मिळते. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्याला जीवाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्याला साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाटली भगव्याची आणि मूर्त मिरवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुट तुट तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाला तरी ना शिवरायांचं कधी सुटणार नाही, ना शिवरायांचं कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं नाही मिटणार. श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखोली आग, आग देवा मुझा छत्रपती एकटा हिंदवा. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. पेटवली रणांगणे, पेटवली रणांगणे, देह झिजवला मातीसाठी, मरणाच्या दात दारातही लढलो आणि प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मारू नाही, हे स्वराज्य राखण्याचे साध आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांना हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. बघूया रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शुभांचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेतात सहसे ते रक्त, अशा शुभांच्या मी बघतो.
संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलं तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अफजलाच्या विहिकेत. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी ताकदंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाश प्रकाशन जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्याच्यात जिजाऊचे संस्कार आणि पाठीवर दादूजींचा हात, डोक्यावर जिरेटोप, हाती वाहन तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषणवार. होता ते सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, राजून रणबाजून खेचून आणलं विजेत्यानं आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल पातळालाही त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडा गरुडापरी, पडी सिद्धीच्या जंजिरावरी वरी. केली त्यानं नव्या स्वारी, तरीही पडला अपयश पदरी. असेल का दुःख या परी? म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून लुटला तो मर्द मराठा. भिडला थेट मोगलांना, दिलं त्यानं आव्हान जगात पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो, पूर्ण उरला सगळ्यांना. बसून त्यानं दख्खनच्या भूमीत हलवले त्यांनी दिल्लीचे तख्त, उडवले दानत औरंगजेबाचे, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. चला तर महाराजांच्या जय घोषाने कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि हो, घोषणा इतकी इतकी जोरदार झाली पाहिजे की आज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. वंदे मातरम, वंदे मातरम. बोल भारत माता की जय. बोल भारत माता की जय.